नमस्कार. आनंदी राहण्यासाठी काय करायचं? प्रत्येक व्यक्ती यशस्वी होण्यासाठी धडपडते. कष्ट करून यशस्वी होताही येतं. परंतु तुम्ही श्रीमंत आणि यशस्वी झाले आहात, परंतु तुमच्या जीवनामध्ये आनंद नसेल तर त्या पैशाला काही अर्थ नाही. आनंद ही अशी गोष्ट आहे ती कोणावरही लादली जाऊ शकत नाही. जीवनात आनंदी राहायचं असेल तर सकारात्मक विचार करायला शिका. तुमच्या काही सवयी अशा असतात त्या तुम्हाला आनंदी राहू देत नाहीत. मनात नकारात्मक विचार असतील तर ते काढून टाका आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. जीवन हे चढ उताराने भरलेलं आहे. प्रत्येकाच्या जीवनात चढ उतार आहेत. काही आनंदी क्षण तर काही दुःखाचे क्षण. नेहमी सकारात्मक विचार करायला शिका. तुम्ही एकटे असाल तर स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी एखादं आवडीचं काम करा. पुस्तक वाचा, फिरून या, घर स्वच्छ करा, एखादा आवडीचा पदार्थ करून खा. निसर्गासोबत थोडा वेळ घालवला तरीही तुम्हाला आनंद मिळेल. विनाकारण काळजी करणे, चिंता करणे यांपासून दूर राहा. योगासन करणे, व्यायाम करणे, स्वतःला ॲक्टिव्ह ठेवले की मन प्रसन्न होते. आयुष्यात ज्या गोष्टी बदलता येतील त्या बदलायला शिका आणि ज्या बदलता येत नाहीत त्या स्वीकारायला शिका. नेहमी खरे बोलायला शिका. जो खरे बोलतो तो नेहमी आनंदी असतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.